नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहिती आहे का आपल्या भारतामध्ये पाच पांडवाची फक्त दोनच मंदिर आहे. त्यातले एक हे दिल्लीमध्ये आहे तर दुसरे हे महाराष्ट्रातील तळेगाव दाभाडे येथे आहे. तर आज मी याच मंदिराला भेट द्यायला आलेली आहे. पौराणिक कथेनुसार एक रात्र पाच पांडव येथे राहिले होते असे मानले जाते आणि त्यांच्या स्मरणार्थ हे मंदिर येथे बांधले गेलेले आहे. पाच पांडवाच्या आणि निद्रावस्थेतील द्रौपदीची एवढ्या भव्य मूर्त्या तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळतील. मंदिराच्या बाहेरच्या परिसरात डाव्या बाजूला जेथे सध्या नंदी, शंकराची पिंड आणि वृंदावन आहे, जे मंदिर आहे असे भासते पण वास्तविक पाहता ती समाधी आहे. तर ती कोणी एका दाभाडे राजघराण्यातल्या व्यक्तीची असू शकते असे गावकरी सांगतात. तर याला पुरावा ते चौथऱ्यावर असलेले फूल, कर्ण, अधिष्ठान आणि त्याला जाणाऱ्या पायऱ्या आहेत. समाधीच्या बाजूलाच आणि मंदिरांच्या पायऱ्यांजवळ युद्धामध्ये वीरगती लाभलेल्या व्यक्तीची वीरगळ तुम्हाला दिसेल. असे म्हणतात की ती समाधी वीरगती लाभलेल्या व्यक्तीच्या पत्नीची आहे जी त्यांच्या मरणानंतर सती गेली होती. मंदिराच्या आतमध्ये दोन दालने आहेत. त्यातल्या पहिल्या दालनामध्ये जे पाच पांडवाच्या मूर्ती आहेत त्यांचे जे मुकुट, चेहऱ्याचे हावभाव, कपडे सगळेच वेगळे आहेत आणि दुसऱ्या दालनामध्ये निद्रा अवस्थेतील द्रौपदी आहे. हेच या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. मूर्तीच्या संकल्पना अशा आहेत की पाच पांडव बंधू म्हणजेच धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव पूर्वेकडे तोंड करून पहाटे सूर्याची उपासना करत आहे, तर त्यांची पत्नी द्रौपदी अजूनही निद्रा अवस्थेत शेजारच्या खोलीतून खिडकीतून सूर्य पाहत आहे. तर असे आहे आपले महाराष्ट्रातील एकमेव पाच पांडव मंदिर, पौराणिक व ऐतिहासिक वारसा जपणारे हे मंदिर, जे महाराष्ट्राची ऐतिहासिक संपत्ती आहे आणि त्याचं जतन करणं खूप गरजेचं आहे.